विजापूर रोड भागातील द्वारकाधीश मंदिरात आषाढी एकादशी निमित्त सामुदायिक भजन आणि रिंगण सोहळा आयोजित करण्यात आला होता.
विजापूर रोड परिसरातील द्वारकाधीश मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त सामुदायिक भजन आणि रिंगण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये 31 भजनी मंडळांनी सहभाग घेतला. या सोहळ्यासाठी 1000 भाविकांची उपस्थिती होती. यावेळी भक्तगणांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी मंदिराचे ट्रस्टी जयेशभाई पटेल, बिपिनभाई पटेल, दत्तात्रय पाठक मुखियाजी, किशन पुरोहित मोर्या आणि दत्ततारा ग्रुपचे अविनाश कुलकर्णी, विपुल भोपळे, ड्रीम फाउंडेशनचे काशीनाथ भदगुंडकी, चेतन फाउंड्रीचे चेतन चौधरी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
हार कास पितांबर, गळा तुळशी हार कास पितांबर, आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम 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 तुकाराम.